परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी आज श्रीलंका दौऱ्यादरम्यान श्रीलंकेचे राष्ट्रपती रानिल विक्रमसिंघे यांची भेट घेतली. उभयतांमध्ये यावेळी महत्त्वपूर्ण बैठक झाली. भारत आणि श्रीलंका यांच्यात संयुक्त रीतीने सुरू असलेल्या प्रकल्पांची त्यांनी माहिती घेतली. विक्रमसिंघे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या प्रामुख्याने ऊर्जा, दळणवळण, बंदर सुविधा, पर्यटन, डिजिटल, आरोग्य, अन्न सुरक्षा या क्षेत्रात सुरू असलेल्या कामांचं त्यांनी कौतुक केलं. श्रीलंकेसोबतच्या पारंपरिक आणि मैत्रीपूर्ण संबंधांच्या शाश्वत विकासासाठी भारत कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. यानंतर जयशंकर आणि विक्रमसिंघे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे मेरिटाईम रेस्क्यू कॉर्डिनेशन सेंटरचं लोकार्पण केलं. तसंच भारत सरकारच्या सहाय्याने उभारण्यात आलेल्या एकशे चोपन्न घरांचं वितरण करण्यात आलं. यानंतर जयशंकर यांनी श्रीलंकेचे पंतप्रधान दिनेश गुणवर्धने यांची देखील भेट घेतली.